नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचा थंबनेल बघितला असेल की निश्चितच झेंडू खत व्यवस्थापन, अर्थात आपण आता झेंडूची लागवड करत आहोत. लागवड करत असताना येलो अप्सरा असेल, ऑरेंजमध्ये असेल किंवा पिवळा झेंडू भरपूर आहेत, महाविष्णू येलो असेल, भरपूर व्हरायटी आहेत. या लागवड करत असताना कोणकोणतं खत टाकणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादन मिळेल. निश्चित त्याचा फायदा आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये होईल की जेणेकरून आपल्याला उत्पादन चांगल्या पद्धतीने वाढवता येईल आणि निश्चितच आपल्याला त्याचा 2 रुपये फायदा कशा पद्धतीने मिळवता येईल त्यासाठी महत्त्वाचे खतं आहेत ते आपल्याला टाकून घ्यायचे. या ठिकाणी आपण टाकत असताना जमिनीमध्ये सगळ्यात जास्त गरज असेल ती फॉस्फरसची. अर्थात या ठिकाणी मार्केटमध्ये अवेलेबल असणारा युरिया फॉस्फेट म्हणून नवीन खत अवेलेबल झाले. या ठिकाणी कोरोमंडल फर्टिलायझर युरिया फॉस्फेट आहे. साधारणपणे एकरी या ठिकाणी बेड भरत असताना या ठिकाणी 4 ते 6 बॅगा प्रति एकर या ठिकाणी आपल्याला टाकायचे. त्याचबरोबर चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी पोटॅश जाणं गरजेचं आहे. पोटॅश आता मार्केटमध्ये पोटॅश भरपूर प्रमाणामध्ये अवेलेबल आहे. MOP स्वरूपात असेल किंवा PDM potash असेल किंवा SOP स्वरूपात शक्यतो या ठिकाणी टाकत असताना SOP 25 kilo या पद्धतीमध्ये टाकायचे. त्याच्यानंतर ना तिसरं न्यूट्रिशन महत्त्वाचं गरज असेल तर मायक्रोरायझा असेल किंवा ह्युमिक म्हणतो. शक्यतो मायक्रोरायझा बरोबर केमिकल चालणार नाही तर या ठिकाणी ह्युमिक वापरा. ह्युमिक वापरताना या ठिकाणी G5 जे 5 प्रकारचे आहेत, अमिनो आहे, ह्युमिक आहे, फल्विक, सीवीड असे जे 5 प्रकारचे जे घटक असणार आहे ते G5 म्हणून मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ते वापरायचे एकरी 16 किलो. त्याच्यानंतर ना तिसरं महत्त्वाचं न्यूट्रिशन, चौथं न्यूट्रिशन महत्त्वाचं असेल तर निश्चितच सिलिकॉन जे अतिशय गरजेचं युक्त ठरलं आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. त्याच्यानंतर ना जे चिलेटेडयुक्त मायक्रोटन आहे जे आपण बेसल डोसमध्ये वापरतो किंवा ड्रिप ॲप्लिकेशनला सोडतो किंवा फर्टिलायझर मायक्रोटन मिक्स आहे, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम आहे, फेरस आहे, झिंक आहे, मॅग्नीज आहे आणि बोरॉन आहे. म्हणजे जे न्यूट्रिशनचं किट आहे ते किट आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जे सल्फर वापरायचं आहे ते सल्फर वापरत असताना बेंटनाइट स्वरूपातला अर्थात डाळीच्या स्वरूपातील असेल, बेन्सल्फ असेल किंवा सल्फामॅक्स आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी एकरी साधारणपणे बेसल डोसला 20 किलो या पद्धतीमध्ये वापरायचे. आणि आपल्या जमिनीमध्ये थोडंसं कीड असेल किंवा हुमणीचा किंवा आळीचा प्रादुर्भाव असेल तर याच्यात या ठिकाणी आपल्याला रिजेंट किंवा आपण पिफ्रोनिल म्हणू शकतो, तर आदामाचा या ठिकाणी आघाडी म्हणून आहे ते आपण या ठिकाणी वापरू शकता. म्हणजे हे जे बेसल डोस जे सांगितलं हा चांगला मिक्सिंग करून या ठिकाणी जे आपण लागवड करणार आहात, या अर्थात बेडवरती जी लागवड करणार आहात ते बेडमध्ये लागवड करत असताना या ठिकाणी आपल्याला हे महत्त्वाचे जी खतं आहे हे आपल्याला टाकून घ्यायचे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो. युरिया फॉस्फेट आपण सुरुवातीला घ्यायला 1 ते 4 ते 6 बॅगा, त्यानंतर SOP घ्यायचे 25 किलो, ह्युमिक घेतलंय, सल्फर घेतलंय, त्याच्यानंतर आपण मायक्रोटनचं किट घेतलंय, सिलिकॉन घेतलंय आणि रिजेंट घेतलंय. रिजेंट म्हणजे आपण फिप्रोनिल म्हणतोय, या ठिकाणी आदामाचा आघाडी जे सांगितलं ते हे सर्व टोटल आपल्याला एकत्र कॉम्बिनेट कॉम्बिनेशन एकत्र करून आपल्याला बेसल डोसमध्ये भरायचं आहे. तर निश्चित याचा फायदा आपल्याला युरिया फॉस्फेटचा हा सगळ्यात जास्त भेटणार आहे, कारण नवीन ग्रेड आहे मार्केटमध्ये उपलब्ध झाली आहे आणि त्याचा फायदा निश्चितच चांगल्या पद्धतीने होणार आहे. जमीन भुसभुशीत होणार आहे, आपटेक होणार आहे आणि रूट झोन डेव्हलप होऊन जमिनीमध्ये भुसभुशीत हवा खेळते राहणार आणि त्याचा फायदा निश्चितच आपल्या उत्पादनात होणार आहे. तर निश्चितच सर्व शेतकरी बांधवाला एक कळकळीची विनंती आहे की निश्चित हा बेसल डोस सर्व शेतकरी बांधवांनी वापरा आणि त्याचा रिझल्ट घ्या आणि उत्पादन चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. आणि निश्चित याचा फायदा आपल्या सर्व शेतकरी बांधवाला होईल की जेणेकरून उत्पादन वाढलं तर मिळणारा मोबदला हा आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळेल. निश्चितच मित्रांनो, ही माहिती आवडली असेल त्यांच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, शेतकरी बांधवाला पाठवा आणि अजूनपर्यंत चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. धन्यवाद.